म्हणणं आहे, गव्हर्नमेंटकडे आमची विनंती आहे, आम्ही सामाजिक प्रश्नापेक्षा विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचा महत्त्वाचा विचार करावा सरकारनं. लवकरात लवकर दोन महिन्याचा कालावधी वाढवून द्यावा. हे आमचा जो मुद्दा आहे, महाराष्ट्रातल्या तीन लाख लेकरं आहेत गोरगरिबांचे आणि भरती आहे दोन हजार बावीस तेवीसची. शासनानं जी आर काढला होता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या कोरोना कालखंडाचा विचार करून आम्ही वयवाढ देणार आहोत. भरती दोन हजार बावीस तेवीसची आहे, यांनी भरती दोन हजार चोवीसला काढली आणि यांनी वय टार्गेट केलं एकतीस मार्च दोन हजार चोवीसचं. तर महाराष्ट्रातल्या सरकारला, मायबाप सरकारला विनंती आहे की या पोरांचं वयवाढीचा विचार करून ही भरती दोन महिने लांबवली तर या पोरांना फॉर्म भरण्याची संधी द्यावी. त्यानंतर ई डब्ल्यू एस मराठा कॅटेगरीतल्या पोरांना <clears throat> शासनानं सांगितलं आम्ही दहा टक्के आरक्षण देणार आहे, ते आरक्षण त्यांनी डिक्लेअर केलं. पण झालं काय माहिती आहे का, लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि पोरांना ते सर्टिफिकेट पाहिजे त्या तालुक्यामध्ये तहसीलमध्ये उपलब्ध झालं नाही. अनेक पोरांनी महत्त्वाची गोष्ट ते न भेटल्यामुळं तीन मुलांनी सुसाईड केले, याच्या पण न्यूज तुम्ही ऐकल्या असतील. पण शासनानं ही गोष्ट लक्षात घेतली नाही. त्यानंतर आता पाऊस चालू आहे, आता एखादं परभणीचं पोरगं ठाण्याला जाणार, नऊशे किलोमीटर अंतर पार करून जाणार, ते म्हणणार आहेत की बाबा आम्ही पाऊस जर पडला, वातावरण कोरडं नसेल तर आम्ही त्याला नेक्स्ट डेट देणार. पण त्या ठिकाणी काय करणार बाबा, त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक साहेब काय करतील की पोराला आज तो वीस ते एकोणीस तारखेला गेला आणि पावसाच्या झिरमिळ्या पडल्या जरशा, तर ते काय म्हणणार की तुम्ही काय करा बाबा पंचवीस तारखेला या. पण आता तो तिथून वापस येणार, मग जाण्या येण्याला त्याला ते तीन चार हजार रुपये लागणार, म्हणजे ते नेमकं कोण देणार. याच्या अगोदर बी असेच महाविकास आघाडी सरकार असताना आरोग्य विभागाचं पोरगं आमचं सेंटरवर गेलं, त्याला मॅसेज आला तुझी परीक्षा कॅन्सल झाली. आमचे तेरा कोटी सत्याऐंशी लाख त्या सरकारकडे बाकी आहेत. त्याच्यानंतर इथं तुम्ही म्हणले डबल फॉर्म भरा, डबल फॉर्म रद्द केले, सतरा मेला तुम्ही जी आर काढला, त्याच्यानंतर रद्द करून टाकले. मग आम्ही जे डबल फॉर्मचे पोरांनी पैसे भरले होते ते गव्हर्नमेंटनं वापस दिलेत का नाही? मग आमचे त्याचे पैसे बाकी आहेत. म्हणजे एक उमेदवार पाच जागी उभा राहतो, पाच वर्ष आमच्या बोकांडीवर बसतो, आमच्या कुठल्याही प्रश्नाकडे विचार करत नाही. पण तिथं एखाद्या पोराला डबल फॉर्म भरता येत नाही, म्हणजे शोकांतिका किती आहे या देशाचं व्यवस्था काय आहे, जो गरीब आहे तो गरीबच मिळाला पाहिजे आणि श्रीमंतानं गरीबाच्या बोकांडीवर बसून पैसा लुटला पाहिजे. त्याच्या गाड्या बदलल्या, घोड्या बदलल्या, साड्या बदलल्या, माड्या बदलल्या, पण आमची व्यवस्था बदलायला कोणीच तयार नाही. मायबाप सरकारला विनंती आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही जर आमच्यासाठी असे प्रश्न मांडले, आमच्या ह्या प्रश्नाचा बरोबर निराकरण केलं आणि आमच्या समस्या तुम्ही जाणल्या तर विधानसभेमध्ये तुमचं सरकार येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. पण महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही आमच्या या प्रश्नाकडे दुजोरा दिला तर लोकसभेमध्ये लोकांनी तुम्हाला पाठ दाखवलेली आहे. तीच वेळ तरुण या नात्याने येऊ नये. अठरा लाख लेकरं ते भीतीपोटी केस पडतील म्हणून ते रस्त्यावर आले नाहीत, पण त्या आंदोलन मनातून सरकारबद्दल त्यांच्या मनात नाराजी आहे. ती नाराजी सरकारनं लक्षात घेऊन आमच्या मताचा आणि प्रश्नाचा विचार करावा एवढी सरकारला विनंती आहे. म्हणणं आहे, गव्हर्नमेंटकडे आमची विनंती आहे, आम्ही सामाजिक प्रश्नापेक्षा विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचा महत्त्वाचा विचार करावा सरकारनं. लवकरात लवकर दोन महिन्याचा कालावधी वाढवून द्यावा, ह्या सर्व लेकरांना फॉर्म भरून द्यावे. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत ज्या पोराचं वय बसतंय, ज्याच्या कास्टनुसार आम्ही त्याच्यात म्हणणं की आम्ही दोन हजार चोवीसचं बी वय घ्या, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अगोदर ज्या लेकराचं वय बसते त्यांना काय करा, फॉर्म भरू द्या. कारण त्याच्या बाजूचं एका लॅबवर कंपार्टमेंट बाजूला असताना तो सोबत अभ्यास करत होता, तो पोरगा बढियापैकी अभ्यास करू लागला. पोराला माहीत होतं मला चान्स आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आहे, भरती दोन हजार बावीसची, मला फॉर्म भरता नाही. आणि हे जे पोरं फॉर्म भरायचे राहिले याच्यापैकी सत्तर टक्के रिझल्ट देणारे पोरं, म्हणजे हे प्रशासनात छाती ठोकपणे जाणार आहेत, याचा शासनानं विचार करावा. एस सी बी सीचे साठ सत्तर हजार पोरं फॉर्म भरायचे राहिले. जरांगे पाटलांनी तो मुद्दा तेव्हा सांगायला पाहिजे होता तेव्हा पोरांचे फॉर्म भरायचे राहिले, कळलं का? तर त्या पोरांचे फॉर्म भरता यावे, याही पोरांचे फॉर्म भरता यावे आणि दोन महिने शासनानं जराशी कळ काढावी, थांबावं जरासं आणि सर्वांची भरती एकत्र घ्यावी, अशी आमची सरकारला विनंती
सर, त्यासाठी काही निवेदन वगैरे तुम्ही दिलंय का?
आहे. लाखो निवेदन दिलेत, रस्त्यावर झोपायले पोरं, कालपासून आंघोळ नाही केलेली, नाश्ता नाही, काहीच नाही, बेजार आहे.